नमस्कार मित्रांनो, मी Amol Dhoke आज आपल्या समोर घेऊन येत आहे लोकसभा 2024च्या निवडणुकीबद्दल महत्त्वपूर्ण माहिती. आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये निवडणूक 26 एप्रिल 2024 ला होऊ घातली आहे. त्या निमित्ताने एकूण 37 लोकांनी अर्ज भरलाय उमेदवारीकरिता. त्यापैकी सरळ सरळ लढत आपल्याला 3 ते 4 लोकांमध्ये दिसते. ती लढत आहे नवनीतजी राणा, आनंदराजजी आंबेडकर, दिनेशजी बुब आणि बळवंतजी वानखडे. आता या चौघांना किंवा या 37 उमेदवारांना कोणत्या पद्धतीचं समीकरण लक्षात घ्यावं लागेल जेणेकरून यांची सीट निवडून येऊ शकते, तर बघूया आपण. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये हे अमरावती मतदारसंघ जे आहे ज्याच्यामध्ये एकूण 14 तालुके आपल्याला इथे दिसत आहेत, जसं चांदूर बाजार, चांदूर रेल्वे, चिखलदरा वगैरे 14 तालुके इथे आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पुढे जर जातो म्हटलं आपण तर ते 14 तालुके मॅपिंग मध्ये कसे दिसतील आपल्याला पाहायला, तर त्या पद्धतीने आहे. चिखलदरा हा सगळ्यात मोठा, तर अंजनगाव सुर्जी हा सगळ्यात लहान. अमरावतीमध्ये लोकसंख्या सगळ्यात जास्त, तर चांदूर रेल्वेमध्ये लोकसंख्या सगळ्यात कमी. अशा पद्धतीने कुठे किती लोकसंख्या आहे आणि कुठे सगळ्यात जास्त सभा लावायला पाहिजे हे उमेदवाराच्या लक्षात येऊ शकते. पुढे जर गेलो आपण तर इथे बघा, मागे 2019च्या निवडणुकीमध्ये काय झालं होतं, निर्दलीय सांसद नवनीतजी राणा यांना एकूण मतं प्राप्त झाली होती 5,10,947 मतं प्राप्त झाली होती आणि एकूण मतदाता होते 18,33,091 एवढे मतदात होते. परंतु आता जर आपण पाहिलं इथे की लोकसंख्या अमरावती जिल्ह्याची एकूण लोकसंख्या गुगलवर आपल्याला बघायला मिळते 28,88,445. बघा, अमरावती जिल्ह्याची एकूण लोकसंख्या 28,88,445 असून फक्त मतदाता केवळ 18,33,091, कारण की मतदानाचा अधिकार हा फक्त 18 वर्षावरील लोकांनाच मिळतो असं आपल्याला संविधानाने तो अधिकार दिलेला आहे. म्हणून आपण मतदाता जे आहे ते 18,33,091 एवढे पकडले आहे, जरी लोकसंख्या 28 लाख दाखवत असेल तरी. तर आता समीकरण बघा, याच्यामध्ये हिंदू लोकांची संख्या येते 71%, मुसलमानांची संख्या येते 14% आणि बौद्धांची संख्या 13% येते. तर याचा आकडा किती होतो, तर याचा आकडा 18,33,091 मतदातापैकी 13 लाख मतदाते फक्त हिंदू धर्माचे आहेत, 2,67,447 हे मुसलमानाचे मतदाते आहे आणि 2,43,617 हे आहेत बौद्धांचे. बाकी जर बाकी लोकांचा विचार केला तर हे 1%पेक्षाही कमी आहेत, म्हणजे वाचलेले 17,783 एवढे हिंदू, मुस्लिम आणि बौद्धच्या व्यतिरिक्त जे मतदाते आहेत ते आहेत. आता लक्षात घ्यायला हे पाहिजे की आपल्याला यांना जर 5,10,000 मतं मिळाली आहे आणि आनंदराव अडसूळ यांना मागे 2019ला 4,73,996 एवढे जर मतं मिळाले तर पराभव केवळ 36,951 एवढ्या मतांनी झालेला आहे. आता आपल्याला सरळ लढत इथे 3 ते 4 उमेदवारामध्ये दिसते आहे. तर यापैकी जवळपास 6 ते 7 लाख मतं उमेदवाराला मिळणं आवश्यक आहे. आता पुढे जर गेलो आपण तर तिथे बघायला मिळते आपल्याला की आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये जर 14 तालुके आहेत तर या 14 तालुक्यामध्ये एकूण गाव खेडे जे असतात ते 1789 एवढे गाव आहेत आपल्या मतदारसंघामध्ये. म्हणजे प्रत्येक उमेदवाराला 1789 गावामध्ये जाऊन भेटी द्यावं लागतील. त्यासाठी ते जर नाही जाऊ शकले तर त्यांना आणखी काय ऑप्शन आहे तिथपर्यंत पोहोचायला, तर सोशल मीडिया, फेसबुक, इंस्टाग्राम वगैरे माध्यमातून ते पोहोचू शकतात. आता जर इथे बघितलं आपण की कोणत्या तालुक्यामध्ये कोणाची लोकसंख्या जास्त आहे, तर सरळ सरळ तुम्हाला दिसत आहे की बहुसंख्य धर्मवाला धर्म जो आहे तो हिंदू धर्म आहे. कारण की साधा अमरावती तालुक्यामध्ये जर पाहिलं तर 61% हिंदू आहे, 23% मुसलमान आणि 12% बौद्ध लोकसंख्या आहे. अशा पद्धतीने सगळ्या तालुक्याची माहिती मी तुमच्या समोर दिलेली आहे. एकूण गाव 1789 आहे. पुढे जर गेलो तर पॉप्युलेशन हे गावामध्ये किती पॉप्युलेशन आहे आणि शहरामध्ये किती पॉप्युलेशन आहे याचा डाटा मी तुमच्याकडे दिलाय की टोटल गावामध्ये राहणारा पॉप्युलेशन आहे 18,51,158 आणि शहरामध्ये राहणारा पॉप्युलेशन आहे 10,37,287. हे पूर्ण एकूण 28 लाखाचं कॅल्क्युलेशन केलं आहे. पुरुषांची लोकसंख्या गावखेड्यामध्ये किती, स्त्रियांची संख्या किती आहे आणि लोकसंख्येची घनता किती याचा सुद्धा डाटा इथे दिलेला आहे. आता दुसरी गोष्ट ही आहे की आपण जे मतदान करायला पाहिजे ते मतदान नगरसेवकाचं असो की आमदाराचं असो किंवा लोकसभेचं म्हणजे खासदाराचं असो, तर आपल्याला कोणापासून कोणत्या अपेक्षा असल्या पाहिजे मतदान करताना. जसं नगरसेवक आहे तर स्वच्छता, गटर, ड्रेनेज, पाणी, रस्ते वगैरे ह्या गोष्टी असायला पाहिजे त्याच्याकडनं अपेक्षा. आमदार जर असेल तर उद्योग, शिक्षण, कृषी, रोजगार, कर धोरण अशा मोठ्या मोठ्या गोष्टीविषयी आपण आमदाराकडनं अपेक्षा केली पाहिजे. परंतु खासदार जे आहेत ते देश पातळीवर राष्ट्रीय सुरक्षा, आंतरराष्ट्रीय व्यापार, मागासलेल्या वर्गाचा विकास, भ्रष्टाचार, महागाईला आळा, उद्योग, शिक्षण, कृषीला चालना आणि स्थानिक कामासाठी आपण खासदाराला निवडून देत असतो. माणसाच्या मुख्य गरजा ज्या मानल्या जाते अन्न, वस्त्र, निवारा आणि एक त्याच्यामध्ये आणखी मुख्यतः आहे शिक्षण. अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण या सगळ्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्यावर माणसाला आरोग्याच्या सुविधा असेल, त्याच्यानंतर या सोसायटीला महागाईपासून वाचवावं लागेल, रोजगार निर्मिती करावं लागेल, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्याला मतदान करावं लागेल. आणि कारण जर आपण त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून जर मतदान करू धर्माच्या व्यतिरिक्त राहून, तरच या देशाला विकासाची एक चालना मिळू शकते. जर आपण धर्माच्या नावावर जर मतदान करत असू तर आपल्या शिक्षणाचा तीळ मात्र उपयोग होणार नाही. त्याच्यामुळं तुम्हाला आवाहन करतो की आपल्याला मतदान यासाठी करायचं आहे की आपल्या सर्वांचा विकास व्हावा, कारण की भारत हा धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून आपण ओळखला जातो. सर्व विविध जाती धर्माचे लोक इथं राहतात आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना घेऊन विकासाकडे जर वाटचाल करायची असेल तर तुम्ही मतदान नक्की करा. मतदानाला जायचं नाही, ऊन आहे वगैरे या गोष्टी न सांगता तुम्ही मतदानाला नक्की जा आणि योग्य तो उमेदवार निवडून आणा. अशी तुम्हाला माहिती आवडली असेल अशी मी आशा करतो. अशाच नवीन माहिती सोबत आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.